की शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी अशा तिन्ही पक्षाच्या महायुतीच्या सर्व कोकण भागामधली जबाबदारी ही माझ्याकडे होती आणि सर्व महायुतीचे कार्यकर्ते यांनी प्रचंड मेहनत केली आणि त्या प्रचंड मेहनतीमुळे कोकणामधील असणाऱ्या सर्व सीट, मग त्यामध्ये असणारी नारायण राणे यांची सिंधुदुर्ग रत्नागिरी ही सीट असेल किंवा त्यानंतरच्या काळामध्ये तुम्ही पाहिली असेल की सुनील तटकरे यांची रायगडमधली सीट असेल किंवा मावळमधली सीट असेल किंवा ठाणा असेल, पालघर असेल, त्या सर्व सीट महायुतीच्या सर्व नेते, कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी प्रचंड केलेली मेहनत आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचं असणारं या भागामध्ये जे काम आणि त्यांच्यावरती असणारा विश्वास, यामुळे ह्या उजव्या विचारसरणीचा असणारा हा संपूर्ण भाग आहे. त्यामुळे या उजव्या विचारसरणीच्या भागामध्ये नेतृत्व करणाऱ्या नरेंद्र मोदींवरती प्रचंड जनतेने विश्वास ठेवला आणि त्यामुळे ते यश मिळालं. मी या संदर्भात बोलणं योग्य नाही असं मला वाटतं. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये एक आपल्याला विकसित भारत येणाऱ्या काळात निर्माण करण्याचं स्वप्न आदरणीय पंतप्रधान पाहतात. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, आदरणीय देवेंद्रजी आणि अजितदादा त्याच स्वप्नाच्या मागोवा घेत भारतामध्ये ज्या पद्धतीने विकास होतोय त्याच पद्धतीने महाराष्ट्र प्रत्येक क्षेत्रामध्ये कसा अव्वल राहील, एक नंबरचा कसा येईल यासाठी प्रयत्न करतायत. आपण विकासात्मक विषयावरती चर्चा करावी असं मला वाटतं.